Hi, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. मित्रांनो, आता आपण नाक्यावर आलेलो आहे आज आणि कालचा किस्सा सांगतो थोडासा. काल मी सकाळी नेहमीप्रमाणे ना घरून नाक्यावर निघालो आणि एक आपल्याला सरसामानाचं भाडं लागलं, जे एक दिवस अगोदर होणार होतं ते काल लागलं. तिथं गेलो तर मला वाटलं एकच ट्रिप आहे, ते एक ट्रिप भरली. ते म्हणे काका अजून एक भरावं लागेल. दुसरी ट्रिप मारली, त्यांनी काही झालं नाही. परत काका म्हणे अजून एक ट्रिप मारावं लागेल. आणि मित्रांनो 3 ट्रिपा झाल्या आणि आपली मस्तपैकी लेवल झाली भाड्याची काल. त्यामुळे काल मजा आली. तर बघूया आज काय होतं ते. ओके, अशा गमती जमती येत राहतं मित्रांनो धंद्यामध्ये, तर बघूया. ओके मित्रांनो, आता 1:45 वाजले. तर जेवण करायचंच डोक्यात विचार होता, परंतु भाडं लागलं. तर ते भाडं एक कच असते ना बांधकामाची, ती भरायची आणि दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं तिला. तर चला पहिलं भाडं मारून घेऊ आणि नंतर जेवण करू. ओके, तर हे बघा आता ते गाडी भरता येते. आणि मित्रांनो बघा आजूबाजूचा परिसर. हे पाठीमागे जे आहे ना ते पेलिकन पार्क आहे. मस्त नारळाची झाडी आहे. आणि आता हे गाडी लोड झाली, कच भरली की आपण निघू मग ती खाली करण्यासाठी. तर मित्रांनो गाडी लोड झाली बघा आता. तर मित्रांनो आता आपण आलो इथं आणि ते कच खाली करताय बघा आता. बघा इथला परिसर.
तर बाजूलाच शनी प्रतिष्ठान अयोध्या मार्केट आहे. आणि बघा, हा असा परिसर आहे. खाली झाले का निघू नाक्यावर. तर मित्रांनो, आता आपण गाडी खाली करून आलो आहे, हे बघा. आणि आता जेवण करण्यासाठी हातपाय पण धुवून आलो आपल्या नाक्यावरती. नाक्यावरती नळ आहे मस्त हातपाय धुण्यासाठी. तर हातपाय धुतले, आता जेवण करायला बसू आपण, कारण आज खूप उशीर झाला. आता जवळपास 3 वाजलेले. तर चला जेवण करून घेऊ आता. तर बघा जेवणाला काय आलेलं आहे आज. हे का मस्तपैकी वांगे बटाट्याची भाजी आणि ही पोळी आणि नेहमीप्रमाणे आपलं हे घरचं पाणी. तर मित्रांनो, मजा येणार आहे वांगे बटाट्याची भाजी आज. चलो खाना खाएंगे आज आपण, तुम्ही पण या बरोबर. मस्त. तर मित्रांनो, आता आपल्याला एक भाडं आलेलं आहे. जेवणानंतर आहे ना कुणी नव्हतं आलं, तर आता 5 वाजले आणि आपल्याला एक भाडं आलं आहे, गणपतीचं भाडं येते. आणि ते नाशिक रोडवरून उड्डाणपुलाच्या खाली येऊन थोडं पुढं जायचं आणि तिथून सिडकोला घेऊन यायचं. 7 ते 8 मूर्त्या येते म्हणतात. थोडंसं भाडं कमी, पण काय नाही, भाडं गणपतीचं भाडं आहे आणि पहिलंच भाडं येते आपलं गणपतीचं, त्यामुळे जाऊया आपण. चला ओके. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं गणपतीचं भाडं घेऊन गणपती इथं भरण्यासाठी. बघा आता इथं गणपती तयार होत आहे. तेव्हा इथं गणपती तयार होता बघा. हा सर्व गणपतीचा कारखाना आहे. हा मूर्ती तयार होत आहे, काही तयार झालेलं आहे बघा. हे हा सर्व कारखाना आहे हा गणपती बनवायचा. हे बघा.
अगं राहू दे ना मम्मी, नाही मी गाडी
10.
तुम्ही डबे घेऊन ये. मम्मी दादा.
हा, हिला गाडी भरू दे रे बाबा.
आणि बघा, या दादांचा गणपती घ्यायला आलेलो आपण.
चल बाई, चल बाई, चल, ए, हिला दे गं काम. चल बाई.
सर्व गणपती कारखाना आहे इथं, होलसेलमध्ये मूर्ती मिळते इथं.
तिकडे आहे का बॉडी कलर मारलेली?
हे बघा, ही पण मूर्ती किती छान आहे बघा. अजून कलर बाकी त्याचा.
मारलेली बालाजी.
छान आहे पण बघा.
हा? नाही, बालाजी नाही, ती माऊली ना. तुला काल नाही का बोललो, हिला परत बॉडी कलर कर म्हटलं. पण ती माऊली का बालाजी? बालाजीच ना आहे मग पण.
तिकडे आहे का?
हो, या ना 2 मिनिटं.
आणि इथूनच आपल्याला आता गणपती घेऊन सिडकोला जायचं आहे. जातो ना. हे बघा, इथं गणपतींना सजवणं काम चालू आहे आता. फेटे वगैरे सजवायचं काम चालू आहे बघा. छान आहे ना मूर्ती? एकदम मस्त मूर्ती आहे बघा. हे सर पॅकिंग केलेलं आहे. हे बघा, किती छान छान मूर्ती आहे बघा. या सजवलेले आहे सर्व बघा. मस्त आहे बघा, किती छान छान मूर्ती आहे बघा.
अरे.
हे बघा.
का बघा तो.
मस्त मस्त मूर्ती आहे बघा, एकदम छान छान. गणपती कारखाना आहे.
तिकडे
3 नंबरला एक आहे.
लवकर ये जरा.
पहिल्या रांगेत 3 नंबर.
तर बघा, आता आपला गणपती लोड होऊन राहिलेले बघा.
गाडी भरून डायरेक्ट तिकडे उतरायला पण. हो, करा.
आता तिथे काढ परत आता.
छोटी घे ना ती
नेकलेस सहा मूर्त्या डायरेक्ट 1250.
1, 2, 3, 4, 5, 6.
घे ना कृष्णा.
2 मिनिटं काय खाली. 1, 2, 3, 4.
हे इथं काहीतरी.
मी तेच म्हणतो, असं गडबड व्हायलाच नाही पाहिजे.
14.
5-1 हजार रुपये देऊन जा, म्हणजे काय ते लोकांना ताण नको. आता बघा, हा श्याम कलर आहे, याच्या 250 मोठा दिसतो.
त्याचे मी काय.
तर आता आपल्या मूर्त्या लोडिंग झाल्या आता, तर निघूया आता आपण.
होतील छोट्या तुझ्या.
मग आधी काय बुक करून गेलो 5,000त, मी सगळ्याच बुक करून गेलो ना, असं थोडी बोलताय, असं डायरेक्ट कसं काय बोलताय तुम्ही?
पण मग आता तू हा माल देतोय. अरे पण हे तू याचा पूर्ण माल देतोय ना आता, याचं गणित लक्षात घे तू.
चला, गणपती लोडिंग झाले आता, गणपती बाप्पा लोडिंग झाले, आता निघू आपण.
या पूर्ण मालाचे देतोय ना मग आता.
तर आता मूर्त्या आणल्या त्या खाली होत आहे आता त्या. बघा. हे बघा.
जड मूर्ती आहे त्या, मला माहिती. आता हलवा, अरे पण ते अजून काम बाकी आहे, त्याच्यामुळे हलवा लागेल ना. आता हलवा नाही लागणार. एक मिनिट थांब.
तर आता गाडी खाली होत आलेली आहे. बघा.
हळू घे.
तर मित्रांनो, आता आपली गाडी खाली झालेली आहे बघा, खाली झालेली आहे. आणि आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा.
सगळे कागद एवढे वेचून वेचून लावले होते.
Okay, good night.